तळोधी वनपरिक्षेत्रातील बल्लारशा गोंदिया रेल्वे ट्रॅकवर रेल्वेच्या धडकेत तीन चितळांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातल्या तळोधी गावालगत रेल्वेच्या धडकेत तीन चितळांचा मृत्यू झाला. बल्लारपूर चांदाफोर्ट ते गोंदिया धावणाऱ्या रेल्वे गाडीच्या धडकेने या चितळांचा मृत्यू ओढवला. या भागात मोठे वन्यजीव क्षेत्र असल्याने अनेकदा रेल्वे ट्रॅकवर वन्य प्राणी मृत झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मृत तीनही चितळांचे शवविच्छेदन करून नजीकच्या सावरगाव येथील वनवाटिकेत दहन करण्यात आले. रात्री दहा वाजता नागभीडकडून चंद्रपूरकडे जाणाऱ्या रेल्वे इंजिनच्या धडकेत ही घटना घडली. घटनास्थळी वनविभाग आणि स्वाब संस्थेचे कर्मचारी तत्काळ दाखल झाले आणि मृत चितळांना सावरगाव येथील रोपवाटिकेत नेले. सकाळी शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनातून दोन्ही मादा चितळा तीन चार दिवसात आणि एक आठवड्यात बाळंतपण होणार होते हे उघड झाले. यामुळे दोन नवजात चितळांचाही मृत्यू झाला आहे. तळोधी वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, तळोधी क्षेत्र सहाय्यक अरविंद मने, वनरक्षक राजेंद्र भरणे, वनरक्षक पंडित मेकेवाळ, स्वाब संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर, सदस्य सर्पमित्र जीवेश सयाम आणि इतर उपस्थित होते.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two seven three eight triple seven five one five seven.